नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, काय की पुणे हे असं शहर आहे की जिथं रोज काहीतरी घडत असतं. एकतर पॉलिटिकल हॅपनिंग असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, सामाजिक अनेक विषय जे खरं तर पुण्यातनं घडत असतात. पण आज पुण्यात थोडंसं अघटित घडलं आहे. अर्थात पुण्यासाठी हे नवीन नाही आहे, म्हणजे हे पुण्यात घडतच असं नव्हे, घडतच नाही असं नव्हे, पण एक परळी पॅटर्न पुण्यात येऊ पाहतोय म्हणून ते गंभीर आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक राहिलेले, जे की 5 टर्म नगरसेवक होते बाबुराव चांदेरे, आणि स्थायी समितीचे अध्यक्ष देखील होते, आमदारकीचे एकदा उमेदवार होते आणि पुण्यातनं आमदार व्हायला ते गेल्या अनेक वर्षापासून रांगेत आहेत. सांगायचा मुद्दा काय तर आपण बीड जिल्ह्यातल्या परळीचं जे काय आपण गेले महिना दीड महिना बघतोय, वाचतोय, ऐकतोय, त्याच दिशेनं कुठंतरी जाणारा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा परळी पॅटर्न आहे. ज्या बिल्डरला बाबुराव चांदेरेंनी मारहाण केली, अक्षरशः उचलून फेकलं, याचे व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती सकाळपासून बघतो आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहरातल्या ज्येष्ठ नेत्यांपैकी, ज्येष्ठ नगरसेवकांपैकी बाबुराव चांदेरे एक आहे. गेली अनेक वर्षे ते शरद पवार, अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावान पाईक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर त्यांनी अजित पवारांची साथ <clears throat> धरली आणि त्यांचं जे काय पुण्यातल्या बाणेर बालेवाडी या भागात त्यांचं जे काही साम्राज्य आहे ते साम्राज्य तसंच सुरू आहे. अजित पवारांचा त्यांना राजकीय आशीर्वाद हा आधीपासूनच आहे. पण प्रश्न उरतो की हे जे काय उद्योग ते करतात, आज त्यांनी जे उद्योग केले ते जे काही व्हिडिओ पुढे आलेले आहेत, तर ते पुन्हा बांधकाम, रस्ते, कंत्राट, बिल्डर असा सगळा तो एकूण जो काही जे आहे ते हा सगळाच प्रकार आहे. त्याच्यामध्ये अजित पवारांच्या आशीर्वादानं आपण काही करू शकतो, अजित पवारांच्या आशीर्वादानं आपण राजकारण करू शकतो, राजकारणात पुढे जाऊ शकतो, पदं मिळवू शकतो, इथंपर्यंत ठीक आहे. पण अजित पवारांच्या आशीर्वादाने आपण काही केलं तरी आपल्याला कुणी काहीही करणार नाही, अशी जी काय राज्यातल्या अजित पवारांच्या अनेक समर्थकांची जी भावना आहे त्याचं ते प्रातिनिधिक उदाहरण म्हणजे बाबुराव चांदेरे आहे. तुम्ही व्हिडिओ जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की काय पद्धतीनं तो काय बिल्डर असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, तर त्याही माणसाशी संपर्क करायचा, नेमकं काय घडलंय, त्याची काय बाजू आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न केला, पण ते कुणी बिल्डर कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचा संपर्क होत नाही, त्यांचा फोन बंद आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही हा व्हिडिओ करायच्या आधी बाबुराव चांदेरेंशी पण संपर्क करायचा प्रयत्न केला.
कारण प्रत्येकाची एक बाजू असते, ती समजून घेतली पाहिजे. म्हणून जरी त्यांनी मारहाण केली असली तरी नेमकं काय आहे, त्यांची बाजू काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी नंतर बोलतो असं म्हणून बोलायचं टाळलं. कदाचित नंतर ते माझ्याशी, आमच्या बखरलाईव्हशी ती बोलतीलही, पण तरी जरी ते बोलले तरी त्यांनी जे केलं आहे त्याचं समर्थन कोणी करू शकत नाही. अडचण असू शकते, त्यातून मार्ग निघू शकतो, पण मार्ग काढण्याचा प्रयत्न हा परळी पॅटर्न असू शकत नाही. परळीमध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये जे घडतं आहे ते गेल्या 1.5 महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर येतं आहे आणि तेच पुन्हा जर पुण्यात घडत असेल तर त्याविषयी खरं तर बोललं पाहिजे, म्हणून तर आपण आज हा व्हिडिओ करतोय. मला असं वाटतं की छोटीशी जी घटना असते त्याच वेळी जर त्याची दखल नाही घेतली तर मग आपण परळीचं जे काय ऐकतोय, वाचतोय ते आपल्याला नंतर कधीतरी ऐकायला मिळतं. त्यात अनेकांचे बळी जातात, अनेकांचं सामाजिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या नुकसान होतं. मात्र ते घडून गेल्यानंतर कितीतरी वर्षांनी त्याला वाचा फुटते, हे आपण परळीत बघतो आहे. त्यामुळं आजची घटना म्हणायला गेलं तर छोटी असली तरीसुद्धा त्याचं गांभीर्य हे मोठं आहे. आता बघा की जो गुन्हा दाखल पोलिसांनी केला आहे त्या गुन्ह्यामध्ये अटक करायची की नाही हा अधिकार पोलिसांना आहे. म्हणजे गुन्हा दाखल करतानाच असा केला आहे की चांदेरेंना अटक करायला लागू नये. मला असं वाटतं की त्यांना अगदी उचलून फेकलं, त्यांच्या डोक्याला जखम झाली, त्यांच्या गुडघ्याला जखम झाली, यापेक्षा सुद्धा त्या माणसाची जी काही एक सामाजिक प्रतिष्ठा आहे त्याचा विचारही कोणी करत नाही. केवळ त्याला फिजिकली किती लागलं आणि मग त्याच्यावरती गुन्हा काय दाखल करायचा हे ठरवलं जातं. मला वाटतं पोलिसांच्या दृष्टीनं ते कदाचित बरोबर असेल, मात्र या गुन्ह्यामध्ये कठोर कारवाई व्हायला पाहिजे होती, चांदेरेंना अटक व्हायला हवी होती, मात्र ती झाली नाही. पोलीस काही म्हणत असले तरी चांदेरेंना ते वाचवत आहेत हे पुणेकरांपासून लपू शकत नाही. मग त्यांना वाचवायला कोण सांगतंय? राजकीय काही दबाव आहे का? या गोष्टी कदाचित पुढं येऊ शकतील, पुढच्या काही दिवसामध्ये तेही क्लिअर होईल. पण मला असं वाटतं की अजित पवारांचेच अनुयायी अशा पद्धतीनं का वागतात? परळीतलं इतकं ताजं उदाहरण आहे. आज छोट्या स्वरूपात का होईना बाबुराव चांदेरांचा पराक्रम समोर आलेला आहे. राज्यात अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं अजित पवारांचे अनेक समर्थक वागताना दिसतात. अजित पवार अर्थात याचं समर्थन कधीच करणार नाहीत, मात्र मग त्यांचे कार्यकर्ते जर असं वागत असतील तर त्यांना ते थांबवत का नाहीत, आवर का घालत नाहीत, हा खरा प्रश्न आहे.
बाबूराव चांदेरेंचं बोलायचं झालं तर ते गेल्या 20 वर्षामध्ये बाणेर, बालेवाडी हा सगळा जो परिसर आहे तो प्रचंड डेव्हलप झालेला आहे. तुम्ही जर गेल्या 10 वर्षात पाहिलं तर पुण्यामध्ये सर्वाधिक वेगानं विकसित झालेला जो भाग आहे तो बाणेर आणि बालेवाडी आहे. तिथल्या एका एका इंचाला लाखोंचा भाव आहे आणि हे जे चांदेरे आहेत हे मूळचे या भागातले गाववाले आहेत. त्यामुळं गाववाल्याचा जो काही एक त्या भागामध्ये दबदबा असतो तो चांगल्या अर्थानं असायला हरकत नाही आहे. मात्र ज्या पद्धतीनं दबदबा, हुकुमशाही आणि दमदाटी ही जी आपण त्या व्हिडिओतनं चांदेरेंची आज पाहिलेली आहे, मला असं वाटतं चांदेरेंच्या बाबतीत जर आपण मागं गेलो तर त्यांचे असेच अनेक प्रकारचे किस्से, दमदाटी, शिवीगाळ ही आपल्याला बघायला मिळेल. हवं तर त्याचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर आजही उपलब्ध आहेत. अशी जी मानसिकता आहे, प्रश्न चांदेरेंचा नाही आहे, फक्त बाबुराव चांदेरे इतकाच हा प्रश्न नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पण नाही आहे. हा व्हिडिओ आहे राजकारण्यांच्या आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अशा प्रकारच्या वृत्तीचा, प्रवृत्तीचा कुठंतरी गांभीर्यानं विचार केला पाहिजे. याला खरं तर आवर घातला पाहिजे आणि आवर घालायचं पहिलं साधन जे असतं ते त्या त्यावेळी त्या त्या व्यक्तीवरती कठोर कारवाई होणं, कायद्यानं कठोर कारवाई होणं आवश्यक असतं. मात्र या प्रकरणामध्ये तशी कठोर कारवाई होताना दिसत नाही. गुन्हा दाखल केला का? तर गुन्हा दाखल केला, मात्र संबंधित जी व्यक्ती आहे त्याला त्याचं गांभीर्य कळावं अशा पद्धतीची कारवाई झालेली नाही. अशामुळंच अशा पद्धतीचं वागण्याचं जे काय डेअरिंग आहे, जे धाडस आहे, तर अनेक ठिकाणी इतरांचं वाढत असतं. त्यामुळं योग्य वेळी अशा व्यक्तींवरती कारवाई होणं आवश्यक असतं. बाबुराव चांदेरेंनी जे काही केलं, जी काही मारहाणी केली, ज्या पद्धतीचं त्यांचं जे कृत्य होतं ते व्हिडिओ समोर असल्यामुळं त्याच्याबद्दल फारसं काही सांगायची गरज पडत नाही. मात्र अशी जी काही विकृती आहे, ही जी काही प्रवृत्ती आहे, याला खरंच आळा घातला पाहिजे. अजित पवारांनी अशा त्यांच्या कार्यकर्त्यांवरती खरोखरच वचक राहील अशा पद्धतीची कारवाई प्रशासनाला, पोलिसांना करायला लावली पाहिजे. कारण हे जे सगळं करतात हे अजित पवारांचं नाव घेऊन अजित पवारांच्या जीवावरतीच करत असतात. याची दखल अजित पवारांनी घ्यायला पाहिजे असं प्रामाणिकपणे वाटतं. या व्हिडिओमध्ये आपण आज आता इथंच थांबूया. खरोखरच याच्यामध्ये डेव्हलपमेंट निश्चित होणार आहे. माध्यमं याचा फॉलोअप सोडणार नाहीत, आपणही त्याचा फॉलोअप घेत राहू. या व्हिडिओमध्ये आपण आता इथंच थांबूया. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.